नमस्कार मंडळी, मी सचिन पवार. तुम्ही जे आजपर्यंत मला जे सहकार्य केलेलं आहे, जितके माझे व्हिडिओ तुम्ही पाहिलेत, लाईक केले, सबस्क्राईब केलेत, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून मी आभार मानतो. <clears throat> आजपर्यंतचे जे व्हिडिओ तुम्ही जेवढं हसलात आणि पाहिलात जेवढे व्हिडिओना, तसेच व्हिडिओ आणखी तुमच्या तुम्हाला पाहाव्यास मिळेल आणि येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओला माझे असेच पाहत जावा, लाईक करत जावा आणि सबस्क्राईब पण करत जावा. याच्यामध्ये आमचा फक्त एकच उद्देश की तुम्हाला हसत ठेवणे आणि आनंदात राहणे, हाच याच्या पाठीमागे उद्देश आहे, बाकी काही नाही. <clears throat> तुमच्या लाईकमुळे आम्हाला प्रोत्साहन मिळत जाते नवीन नवीन व्हिडिओ करण्याचे आणि तुम्ही असेच सहकार्य करत राहावा हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करतो. आणि मला काही जास्त बोलता येत नाही, आता हा माझा पहिलाच व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करतो आहे. <clears throat> काय बोलावं काय समजत नाही. तुमचे सहकार्य आणि प्रेम आमच्या या चॅनलवरती असंच असू द्या. जे काय याच्यामध्ये आमचं चुकत असेल, चुकलं असेल तर कृपा करून आम्हाला क्षमा करावी आणि हीच आम्ही स्वामीचरणी प्रार्थना करतो. आणि या छोटासा व्हिडिओ माझा तुम्ही सर्वांनी पाहिलात आणि एवढे बोलतो मी.